बीडच्या आष्टी तालुक्यामध्ये अचानक फ्रीजने पेट घेतला आहे आणि हे 2 महिन्यापूर्वी हे फ्रीज घेतलं होतं बजाज फायनान्सवर आणि ह्या फ्रीजमध्ये आपण जर बघितलं तर काही सामान वगैरे होतं, हे सगळं खराब वगैरे झालेलं आहे. आणि हे मेन म्हणजे फ्रीजच्या खालून आग लागल्याने अख्खं फ्रीज जळालेलं आहे, याचा डोअरसुद्धा निघालेला आहे. आम्ही नागरिकांना एकच आव्हान करतो की फ्रीजपासून जी गॅस टाकी आहे ही लांब वगैरे ठेवा आणि भिंतीपासून साधारणतः 2 फुटाचं अंतर असलं पाहिजे, जवळपास 1 ते 2 फुटाचं, जेणेकरून आपल्याला हवा वगैरे लागली पाहिजे. अचानक फ्रीजने पेट घेतल्यानंतर हे घरातलं नुकसान झालेलं आहे. बीडच्या आष्टी तालुक्यामधले असंच 1-2 जागेवर असाच हा प्रकार वगैरे दिसून आलेला आहे. सदरी नागरिकांना आम्ही एकच आव्हान करतो, आपलं फ्रीज सुरक्षित आहे का ही आपण काळजी घेतली पाहिजे, जेणेकरून आपल्या घरामध्ये हा अनर्थ टळू शकतो. आणि सदरील ग्राहकांनी एकच मागणी केली आहे कंपनीकडं की आम्हाला आमचं फ्रीज जे जळालेलं जे आहे हे आम्हाला नवीन देण्यात यावं, ह्या कंपनीकडं मागणी वगैरे केलेली आहे, एवढंच. काय नेमकी प्रकार झाला घरामध्ये?
आता दुपारी मी इथं नव्हतो, पण आत्याचा मला जरा कॉल आला. आत्याच्या म्हणजे बाजूचे जे असतात त्यांनी कॉल केला की घरामध्ये ना आग येते, धूर येते बाहेर. तर मी जेव्हा आलो तेव्हा तिथं पूर्ण फ्रीज आणि ते फॅन आणि ते सगळं जळून गेलं. म्हणजे ते फ्रीज चालू होतं, तर त्याच्यामुळे ते जास्त जरा आग वगैरे झाली आणि त्यात सगळं म्हणजे पाणी पाणी झालं फ्रीजचं आणि बाहेर सगळं हे काळं काळं झालं. बाजूचं सगळं जसं की बोर्ड वगैरे सगळं जळून गेलं. ते मी पाहिलं आणि मग आत्याला कॉल वगैरे केला, तर आत्या आल्या. तर मग नंतर ते आम्ही ते यांना बोलवलं इलेक्ट्रिशियनला आणि मग ते हे केलं. ते आष्टीतलं आहे हे ते जळून गेलं. तर आम्ही फ्रीज घेऊन पण जास्त दिवस झाले नाही त्याला, 1-1.5 महिना पण नसन झाला. तर आम्हाला हे नुकसान भरपाई मिळाली पाहिजे ना, हेच आमचं मागणं आहे आणि हे भेटलं पाहिजे.
सकाळी कामावर गेलते तर अचानक तर माझी भरपाई नुकसान झाली बरीच. दुपारी मग मी आले लगेच इकडं कामावरून. शेजारच्या लेडीजनी पाहिलं नाही तर जास्त भरपूर नुकसान होत होते. काही राहिलं नसतं खाली शिल्लक. आपले नुकसान भरपाई द्यावी म्हणजे असं. हो, हे बजाज कंपनीचं म्हणजे आपण हप्त्यावर फ्रीज काढलंय. कामाचं तसं काही भागत नव्हतं म्हणून आपलं हप्त्यावर काढलंय आत्ताच. त्याची भरपाई आपल्याला पाहिजे म्हणजे.